ठाकरे बंधूंच्या एकीवर टीका करताना आतापर्यंत एकनाथ शिंदेंनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर टीका करणं टाळलेलं होतं, पण आता शिंदे थेटपणे राज ठाकरेंच्या विरोधात सुद्धा टोलेबाजी करायला लागले. त्यामुळे ऐन दिवाळी निमित्त दोन्ही शिवसेनांमध्ये चांगलेच बार उडायला लागलेत. बघूया त्या संदर्भातला रिपोर्ट.
पूर्वी भाऊबंदकी नाटक खूप गाजलं होतं, आता मनोमिलनाच्या नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे.
वाद संपले, मतभेद संपले, भाऊ एकत्र आले, कुटुंब एकत्र आले, पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आले, भाऊबंदकी संपली.
वीस वर्षांचं राजकीय वैर बाजूला सारून ठाकरे कुटुंब एकत्र आलं. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरे बंधूंच्या एकीची तुलना नाटकाशी केली आहे. पूर्वी भाऊबंदकी हे नाटक गाजलं होतं, मात्र आता राज्यामध्ये मनोमिलन नाटक सुरू झालंय असा टोला शिंदेंनी लगावलाय. तर भाऊबंदकी नाटकाचे लेखक कोण आहे हे एकनाथ शिंदेंनी सांगावं असा खोचक सवाल संजय राऊतांनी केलाय.
आता मी काय जास्ती काय बोलू शकत नाही, यात काही नाटकं कॉमेडी असतात, रडकी असतात, काही काय असतात, ते जाऊ द्या, सोडून द्या. पण पूर्वी भाऊबंदकी नाटक खूप गाजलं होतं, आता मनोमिलनाच्या नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे. ठीक आहे, जाऊ द्या, चांगलं आहे, चांगलं आहे. राजकारणामध्ये राजकारण नाही आज, आता आपल्या निव्वळ नाटक नाट्य मंदिराचाच कार्यक्रम आहे.
एकनाथ शिंदेंचं वाचन वाढलेलं दिसतंय, त्यांना मराठी वाचता येतं असं दिसतंय. त्यांना जाऊन माझा प्रश्न विचारा आत्ता आत्ता लगेच, भाऊबंदकी नाटकाचे लेखक कोण आहेत? त्यांना विचारा, भाऊबंदकी नाटकाचे लेखक कोण आहेत? हे नाटक कोणत्या साली आलं? हे नाटक आपण पाहिलं का? इतिहास काळामधली भाऊबंदकी नष्ट झाल्यावरती या राज्यात शिवशाही अवतरली. वाद संपले, मतभेद संपले, भाऊ एकत्र आले, कुटुंब एकत्र आले, पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आले, भाऊबंदकी संपली. आता या राज्यावरती एकीचा सूर्य उगवला, महाराष्ट्रावर शिवशाहीचा सूर्य उगवतो आहे.
अंबरनाथ शहरातील बहुप्रतीक्षित नाट्यगृहाचं लोकार्पण रविवारी संपन्न झालं. यावेळी एकनाथ शिंदेंनी सारखं छातीत दुखतंय या नाटकाचा संदर्भ देत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. आमचे काम पाहून काही लोक सतत रडतात असा टोला लगावला. तर उद्धव ठाकरेंनी पलटवार करत नाव न घेता एकनाथ शिंदेंना नरकासूर म्हटलंय.
अशोक मामांचं एक नाटक खूप भारी होतं, त्या नाटकाचं नाव होतं सारखं छातीत दुखतंय, होतं ना, सारखं छातीत दुखतंय. मामांना मी सांगू इच्छितो, शिवसेनेचं यश पाहून काही लोकांच्या सारखं पोटात दुखतंय.
आणि आम्ही त्यांच्यासाठी गमतीचा भाग आहे म्हणून बोलतोय मी. मी असं काही कोणावर टीका करत नाही. मी आरोपाला कामाने उत्तर देतो, आरोपाला आरोपाने देतच नाही. पण त्यांच्यासाठी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मी काढला, मुंबईत, शहरात, सगळीकडे, राज्यभर. पण काय केलं, त्यांची पोटदुखी थांबतच नाही.
एका चांगल्या दिवशी तुम्ही आलेला आहात. आज काय नरक चतुर्थी म्हणजे काय असतात? नरकासुराचा वध. आता नरकासूर कोण ते वेगळं सांगण्याची गरज नाही. तो वध, त्याचा वध करण्यासाठी आपण शिवसेनेत आलेला आहात.
नरक चतुर्दशीच्या निमित्तानं दोन्ही शिवसेनेत राजकीय युद्ध पुन्हा एकदा भडकलंय. खासदार संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना थेट नरकासुराची उपमा दिली आहे. महाराष्ट्रातल्या सर्व गद्दार नरकासुरांना जनता पायाखाली चिरडून टाकील असा थेट इशारा दिलाय.
आज एकनाथ शिंदे यांची जयंती आहे. गुवाहाटीला त्यांना जावं लागेल कदाचित. नरकासूर हा उगम पावला गुवाहाटीमधून, तिथून, आणि त्याच्या तिथून ते प्रेरणा घेत आहेत. पण त्या नरकासुराचा अंत झाला आणि म्हणून आज आपण नरकासूर चिरडतो. करेक्ट, बरोबर ना? तसं ह्या नरकासुराला, महाराष्ट्रातल्या या सगळ्या गद्दार नरकासुरांना चिरडलं जाईल. जनता या राज्याची पायाखाली चिरडून टाकील.
आज नरकासुराची जयंती नाही, तर आज श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता. जयंती आणि वध याच्यामध्ये फरक असतो, याची साधी माहिती सुद्धा पगारी नेते संजय राऊत यांना नाहीये. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जनता जनार्दन रूपी श्रीकृष्ण तुमच्या अहंकारासुराचा नाश केल्याशिवाय, तुमच्या अहंकारासुराचा वध केल्याशिवाय जनता राहणार नाही.
मतदार यादीतील घोळावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी निवडणुका घेऊनच दाखवा असं आव्हान दिलं. यावरून एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंवर निशाणा साधला. कितीही सुरसुरया फुटल्या तरी महायुतीचा ॲटम बॉम्ब फुटणार असा विश्वास बोलून दाखवलाय.
हे ज्या निवडणुका घ्यायचं म्हणतायत ना, हे जोपर्यंत ही मतदार यादी पूर्णपणे स्वच्छ होत नाही, सर्व राजकीय पक्षांचं समाधान जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊनच दाखवा.
या महाराष्ट्रातल्या निवडणुका शांततेने पार पाडायच्या असतील, पहिली ती मतदार यादी स्वच्छ करा. जो मतदार आहे त्याचा आदर करा.
पराभव दिसू लागतो तेव्हा आरोप निवडणूक आयोगावर करतात, महायुतीवर करतात. हा त्यांचा रोजचा धंदा आहे. त्यामुळे त्याच्याकडे आम्ही काय विशेष लक्ष देत नाही. आणि किती इकडं काय ते सुरसुऱ्या लवंग्या फुटल्या तरी आमचा महायुतीचा ॲटम बॉम्ब आहे ना, तो सगळ्यांना सगळ्यांचं काम तमाम करेल. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. महायुतीच पूर्णपणे लँडस्लाईड मॅन्डेट मिळवून जिंकेल, कारण महायुतीसोबत महाराष्ट्रातली जनता आहे.
ठाकरे बंधूंच्या मनोमिलनावर टीका करताना एकनाथ शिंदे फक्त उद्धव ठाकरेंवर निशाणा साधायचे, मात्र त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंवर टीका करणं टाळलं होतं. पण आता शिंदे थेटपणे राज ठाकरेंविरोधातही टोलेबाजी करू लागलेत. म्हणजे ठाकरे बंधू एकत्र लढणार हे यावरून स्पष्ट झाल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Pudhari news.